बार्शी तहसील कार्यालयाच्या समोर एजंटचा सुळसुळाट झालेला आहे. आज बार्शीच्या तहसील कार्यालयासमोर हो का ही विधवा भगिनी आहे, या इकडे ताई, ही विधवा भगिनी आहे. त्या दिवशी यांनी मला फोनवर कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी एक बाबा दिव्यांग बांधव आहे, फॉर्म भरून देईल म्हणून मी यांच्याकडं फॉर्म भरायला प्रकरण जमा केलं. त्या दिवशी यांना म्हटलं होतं की एका रुपया बाया परस्पर द्यायचं नाही, म्हटलं होतं की नाही? हा, तर त्या दिवशी हो काही फॉर्म भरायला आणि हे करायला आज दिव्यांग विधवा निराधाराच्या पेन्शनला पैसे किती लागतात, त्यामुळे दिव्यांग विधवा निराधाराला इथं तहसीलच्या बाजूने खेटे घालायला लागते. यांच्यासारख्या एजंट लोक फॉर्म भरायला 500 असतील. आता सर्कलची सही, तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला त्यांनी कच्चा भरून घेतलाय, फक्त ह्याचं ऑनलाईन करायचंय आणि सर्कलची सही घ्यायची आहे. तर सर्कलच्या सहीला म्हणून आणि उत्पन्नाचा दाखला अपडेट करायचा आहे म्हणून ह्या मुसळ्यांनी जेणेकरून इथं बाहेर एजंटचं काम करतात, फॉर्म भरून द्यायचं काम करतात. मान्य आहे, ही दिव्यांग आहेत, परंतु यांना मी 10 वेळा सगळ्या लोकांना सांगितलंय की दिव्यांग विधवा निराधारांची पिळवणूक करू नका, जेणेकरून शासन निर्णयाप्रमाणे जी काय असतील फीचा तुमचा फॉर्म भरायचा असेल 50-60 रुपये असतील, उत्पन्नाचा दाखला काय अपडेट करायचा असेल, अशा पद्धतीने घ्या म्हणून मी 10 वेळा सांगितलंय. पण आज ह्या ताईनं आज मला फोन केला आणि म्हटली ताई असं असं प्रकरण मी मुसळे भाऊकडे दिलंय आणि सर्कलची सही घेऊन उत्पन्नाचं प्रकरण दाखल करायला मी यांना 500 रुपये दिलेत आणि जर सगळं प्रकरण वट करायचं असेल तर 3000 रुपयाची मागणी या मुसळ्यांनी केलेली आहे. मग ह्यांनी मला दाखवून द्यायचंय की संजय गांधी निराधार विधवा निराधाराच्या प्रकरणाला 3000 रुपये लागतात का? आणि हो का ही 500ची नोट आता दिली ताई, तुम्ही दिली ही पैसे तुम्ही नक्की याला दिले तर कशाला म्हणून दिले ते मी त्यांना सांगा.
ते सर्कल साहेबाची सही आणि उत्पन्नाचा दाखला ते सर्कल साहेबाचा.
आणि प्रकरण पूर्ण करायला किती काही खर्च लागेल म्हणून सांगितलंय? 3000 रुपये. मग तुम्ही मला सांगा 3000 रुपये लागतात कशाला सांगा? जर तुमचं पोट भरत असेल, 100-200 तुमची पोट भरत असेल तर तुम्ही एका एका महिलाकडनं 3-3 हजार रुपये प्रकरणाला घेता लागतात का? लागतात का? मला तहसीलदार साहेबांना सांगणार आहे. तहसीलदार साहेब कुठे आहे माझा फोन? मी तहसीलदार साहेबांना आता बोलवून घेते इथं. अहो घ्या तुम्ही अपंग आहो, जर कोण करून देत असेल प्रकरण घ्या. फॉर्म भरायला किती लागेल? 5-50 रुपये. ऑनलाईन करायला प्रोसेस किती आहे? मग एवढं कमी पैशामध्ये होत असताना म्हणून जर वंचित विधवा निराधार पीडित ज्या महिला आहेत, जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेचे, फक्त ह्या लोकांमुळे असल्या एजंटमुळे त्यांना प्रकरण होत नाहीत. काय काय महिलांनी गळ्यातली मंगळसूत्री विकून, काय काय लोकांनी गहाण भांडे ठेवून पैसे घेऊन ह्या लोकांना एजंट लोकांना 3-3 5-5 हजार रुपये देते. मग हे असं कशासाठी? जर असं असेल तर असल्या लोकांवर कारवाई करायची. आज जरी माझा दिव्यांग असेल तर मी माझ्या दिव्यांगाला सोय करणार नाही. एक वेळा ही माणूस त्याला जागा कुणी देत नव्हतं, सगळ्यांना मी म्हटलं की बाबा एक माझा दिव्यांग बांधव आहे जगल इतर बसू द्या. मग त्याचा जर हा माणूस गैरफायदा घेत असेल, आज मी त्या दिवशी सांगितलं होतं सर की फॉर्म भरायला मी स्वतः आणून दिला. ही विधवा ताई आहे, ही मिस्टर नाहीत, आईबापाकडे राहते, भैयांचा फॉर्म भरून द्या. आज एखाद्या महिलेचं प्रकरण ह्याला फॉर्म भरून द्यायला काही हरकत नव्हती, पण ह्यांनी 4 हेलपाट घातले. ताई तुम्ही किती हेलपाट घातले?
4-5 हेलपाटे घातले, थांबा, 4-5 हेलपाटे घातले आणि त्याच्यावर आज माझा हेलपाटे, मला सोयाबीन काढायचंय, घरी लेकर आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. आणि ह्यांना म्हटलं की बाबा प्रकरणाचं तर मग आज एवढं उत्पन्नाचा दाखला ऑनलाईन करून घ्यायला सर्कलच्या सहीला. आणि हे स्वतः माणूस काय म्हणताय, सर्कलला मला पैसे द्यावे लागते. ह्यांनी मला सांगावं लागेल कोणत्या सर्कलला, कुठल्या सरकार तुमच्याकडे पैसे घेतात मला सांगा. का सांगा की पत्रकार बाबांना विचारा, कोणत्या सरकार तुमच्याकडे पैसे घेत आहे, कोणत्या सरकार पैसे घेत आहे? तुम्ही म्हणले मला सरकार पैसे घेत आहे, कोणत्या सरकार पैसे घेत आहे? हा, लाज वाटली पाहिजे लोकांच्या जीवावर. इथं खाली जागेवर बसून टेबल खुर्ची मांडून बसता, हिरभर काम करणारी नेट मारणारी बसते तुम्ही इथं एकाला 3-3 हजार रुपये प्रकरणाला पैसे घेता, कशासाठी? हा सांगा कोण सरकार पैसे घेते? माझा फोन द्यावं, तहसीलदार साहेबाला बोलवते मी खाली, द्या फोन. हा, तुम्ही इथं लोकांची फसवणूक करताय काय? अरे पोटापुरतं मिळालं तेवढं बघा की, काम होत नाही, 400-500 रुपये लय झालं दिवसात तुम्हाला. तुम्ही लोकांची फसवणूक करताय काय? हा, असली एजंटगिरी. हा, 3-3 हजार रुपये कशाला लागतात हो तुम्हाला? 3,000 रुपये लागतात म्हण. 3,000 कुठं खर्च होतोय मला सांगून दाखवून द्यावं लागेल. 3,000 रुपये. बिचारी कष्ट करून खाती, 2 लेकराची आई, नवरा नाही बिचारीला, रुपयाला मोठा बाय, लोकांचा पैसे काढू काढू येऊन तुमच्या मड्यावर, तुमच्या लेकर बाळाच्या घासताव काय मड्यावर. अरे राहायचं नाही.
मॅडम, आम्ही म्हणलेलं नाही त्यांना काही नाही.
म्हणलं नाही म्हणजे ह्यांना पैसे मागितलं का नाही तर?
मी काय प्रकरण त्यांचं काय घेतलं बितलं नाही. काय 3000 मागितलं काय कुणाला?
थांबा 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 थांबा, दाब द्यायचं नाही, दाब द्यायचं नाही ताई.
त्यांनी विचारलं म्हणून मी सांगितलं. दाबा आणि तुम्ही देतात, आम्ही नाही.
ही पैसे दाब, मी दाब दिला काय ताई? ह्यांनी पैसे कशासाठी मागितलं? ही
अधिकारी वगैरे तुमचे पैसे घेतात का? अधिकारी
हा सर्कलचं नाव सांगाले, सर्कल
अधिकारी पण तेवढे म्हणजे यात सामील आहेत.
हा, असतं तर दाखवून द्या, दाखवून द्या, दाखवून द्या, दाखवून द्या.
अधिकाऱ्याला अधिकारी पण पैसे सांग ना तू तो पैसे देतो कोणाला? नाही नाही, ते सांग ना मग.
अधिकारी घेतात ना, अधिकारी ह्यांनी म्हणले की सर्कलला सही घ्यायला पैसे द्यावे लागतात ना, मग कोण सर्कलला असू दे की, मग सांगून द्या.
हा, मग सांग ना तू. अधिकारी बाबा आहे. अधिकारी तुला पैसे घेतले सही करतो का?
हा सांगा की, सांगा सांगा.
तलाठी पैसे घेतले सही करतो सांग ना.
सर नमस्कार,
बस, हा काय माहिती आहे मग सांग ना मॅडमला.
हॅलो, आपल्या तहसील कार्यालयाच्या बाहेर एक मुसळे म्हणून आहे दिव्यांग आहे, तिथं एक विधवा ताई, कुठली ताई आहे, खांडवीची ताई आहे.
कोणी सांगायचं मग? नाही नाही, सांगायचं कोणी?
तर ह्याच्या आधी 8 दिवसापूर्वी एक वेळा मी तुम्हाला फोन केला होता बघा, एक वेळा मी तुम्हाला फोन केले होते 2-4 दिवसापूर्वी आले म्हणून. तेव्हा ही ताईनं मला बघून म्हटली की तुम्ही एक प्रकरण करता संजय गांधीचं, काय आम्हाला माहिती का? मी म्हणलं ताई मी करते, पण माणूस फॉर्म भरायला दाखवते. मग मी मुसळे आहेत का इथले बाहेरचे, त्यांच्याकडे हे प्रकरण दिलं आणि त्यांना म्हटलं पैसे काय घेऊ नका, ह्या ताईचा फॉर्म भरून द्या.
हे मुसळे एक बाहेर एजंटच म्हणायचं, आता ह्याला एजंटच म्हणावं लागेल भया साहेब. तर त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे मी प्रकरण दिलं आणि त्या ताईंना म्हटलं ही मुसळे भाऊंकडनं फॉर्म भरला की मला द्या, बाकीचं काय असेल ते मी बघून घेते. मग या 2 दिवसापूर्वी वियर जरा घातल्या तेव्हा काय तर फॉर्म भरलेला नव्हता. मग त्या आज आल्या. आज आल्यानंतर त्या मुसळेंना म्हटल्या की घरी 2 लेकरं आहे, सोयाबीनचं राडा चालू आहे एवढं. तर ती म्हणले सर्कलची सही घ्यायला आणि उत्पन्नाचं सबमिट करायला मला 500 रुपये द्या. मग ही बिचारी 500 रुपये देऊन चालली होती आणि परत खर्च किती लागेल तर उर्वरित खर्च 3000 रुपये द्यावा लागेल. मग मी ते ताईचा फोन आला, ताई म्हणले तुम्ही कुठे आहे मला म्हणल्या. मी म्हटलं ताई मी जस्ट तहसीलपाशी येते. तर म्हटले आता मी खांडवीला चालले. बरं बरं म्हटलं, काय नाही म्हणले, ते मुसळ्यांनी 500 रुपये मागितले, त्यांना 500 दिले म्हणले आणि सर्व सबमिट प्रकरण करायचं असेल तर 3000 रुपये. मग मी माघारी त्या ताईंना बोलवून घेतलंय. आता मुसळ्यांच्या समोर आहे, इथं चांगले 100 माणसं जमलेत. आता हे सरळ म्हणतात की मी पैसे घेत नाही, मला पुढं सर्कलला पैसे द्यावे लागतात, खर्च होते. हा, मग माझं म्हणणं तीच होतं, तुमचा प्रतिनिधी नाही तर तुम्ही आला तर कुणी बरं होईल का, तर अशा लोकांमुळे सर संजय गांधी निराधार नाही, हे काय मी तेच सर आता मीडिया सगळी जमा झालेली आहे, मीडिया समोर आहे. हे मुसळेला बोला सर. आता हे काय म्हणतात, मुसळे म्हणते मी बोलणार नाही, बोलणार नाही म्हणते, तुम्हाला फोन द्या म्हटल्यावर मी बोलणार नाही म्हणते. ही काय आताच देते की, आताच देते. ह्या पाय इथं पैसे आहेत, इथं फॉर्म आहे, इथं फॉर्म आहे सर. अहो सर ती महिला बघितली तर बघा 2 लेकरा छोटी छोटी बाळ आहे, विधवा आहे. ही काय मी देते की नाही नाही ते करून तर घ्यायचंय, पण ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणते का. ही बाहेर जी बसणारी आहेत ना सर, नाही नाही आता मी पण सांगते, ही जी बाहेर बसणारी टोळकी आहेत ना, ही अजिबात ह्या विधवा निराधार गोर ज्येष्ठ नागरिकाला मेळ लागू देत नाहीत. काही काही लोकांनी घरात काही हाई नाही ती या विधवा बायांनी गळ्यातली मोडून यांच्या मड्यावर पैसे लावलेले आहेत.
वीर गेला मेला की वीर,
हो, ही काय इथंच आहे, मी आताच अर्ज देते मी.
मेला की वीर.
चालेल चालेल, ओके.
100 वेळा सांगितलंय यांना. काय झालं या बघा, म्हातारी आजीचं ऐका.
इकडे या जरा पुढे आजी, पुढे या जरा, थोडं पुढे या, पुढे या, पुढे या.
कोणाकडे केलं काय, कोणाकडे केलंय? ही कानाला ही धरा, तोंडापाशी धरा. हा.
किती महिने झाला आपण केलंय त्याला सांगा, किती महिने झाले?
मीटिंग झाल्याशिवाय कसं काय यायचं मग?
कसं येत नाही?
हा, आता तुमच्या गावातले सगळ्याचे आले, मग आम्ही मिटिंग लावायची.
तुम्ही मिठी लावाय पाहिजे ना.
नाही नाही नाही, पैसे किती दिले? पैसे किती खर्च झाला सांगा. बघा सांग.
4000.
हा बघा, 4000 रुपये खर्च झालाय. आज संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना, आज यांना 4000 रुपये खर्च झालाय. आज 4000चं काय ह्यांनी सोन्याचं लावले काय? आज यांना काय म्हणतात माहितीये का?
तुझं स्टेटमेंट ते किती येत नाही बरोबर?
तुम्ही, मी तुमच्या सुद्धा नाव सांगून मी तक्रार देणार बरं का.
तुझं स्टेटमेंट बरोबर आहे ना?
तुम्हाला जर मध्ये पडायचं असेल, तुम्हाला मध्ये बोलायचं का?
नाही नाही, ह्याला म्हणलं ह्याला स्टेटमेंट दे, ह्याला स्टेटमेंट द्या मग ना ह्याला.
मी स्टेटमेंट नाही, तहसीलदार साहेबाला बोलायला तयार नाही ना.
बोल की मग, द्या की त्यापाशी.
हा काय बोला, सांगा तुमचं.
अरे बोल ना तू, तुझ्यावर आल्यावर आता मी उलट याला बोल म्हणतोय.
पुण्या साहेबाला बोलता, तुझ्यावर आलं, बोला की, सांगा की, सांगा.
सांग ना तुझं तू.
4000 रुपये खर्च कशाला होत आहे?
तुम्हाला स्टेटमेंट द्यावं लागतं.
आता बायका बांधतात ना, बोल ना तू, कुठं जातात ते
हा सांगा, कुठं जातात पैसे सांगा, स्टेटमेंट द्यावं
तुम्ही स्टेटमेंट द्यायचं बिंदास. कोण
बोल ना तू.
लागेल.
अरे तू
अधिकारी असेल तर
तुमचं काय म्हणणं आहे?
घेतलं, तू बोलशील ना,
नाव तुम्हाला बोलावं लागतं.
हा सांगा.
तू तुझं स्टेटमेंट दे ना.
तुमचं काय म्हणणं आहे बोला.
आहे ना,
खर्च 4000 कुठे जात आहे?
अरे तुझं बोल नाही की,
4000 खर्च कुठे जात आहे?
आज दोघांचे प्रकार नाही ते.
हा
4000 खर्च कुणाला दिला?
तुम्ही
तुझं बोल ना
मी
काय म्हणतो,
तू.
कॅल्क्युलेशन करते, कॅल्क्युलेशन मी करते, सांगा.
आम्ही काय म्हणतोय ह्यालाच बोल ना. त्याने ऑब्जेक्शन घेतलं ना सांग तू.
एक मिनिट
कुणाला
ताई ताई
ताई,
माहित नाही की कोण
हा धरा.
हा बा बोल ताई.
अधिकारी ते
मुळावर आणू.
हो बोला.
10 रुपये घेत नाही म्हणून.
हा हा सांगा की,
मग सांग ना, तुझं बोल की
मला
सांगायची काय गरज आहे?
तू, बोल
मुसळे सर,
की हा
ना,
मला सांगा,
सगळ्याला माहिती आहे.
तू बोल की.
सांगा सांगा, कुठं कुठं पैसे जातात सांगा.
तुम्ही एवढ्या लोकांकडनं पैसे घेताय,
उलट एवढं बोलतात ना तू, तू बोल
हा
तुम्हाला कोणता अधिकारी पैसे मागतो
ना. हा
थांबा थांबा,
एवढे?
मग ना.
या या.
अरे मग सांग ना, तुझ्यावर ऑब्जेक्शन आहे तर तू बोल ना.
सगळे म्हणजे नेमकं
हा कोण अधिकारी पैसे घेत आहे सांगा, कुठला अधिकारी पैसे
हा हो मी घेत नाही. हा
बोला, कोणता अधिकारी तुम्हाला पैसे मागतो त्याचं नाव सांगा ना.
देत आहे सांगा. हा सांगा
सांग ना,
हा,
सांगा सांगा.
सांग हो या अधिकारी आहेत.
तुम्हाला काय करायचंय ना ते करा, बाकी मला हे करू नका.
नाही नाही नाही, काय करायची ती करणार, मी ती सोडणार नाही. पण आज तुम्ही म्हणला ना सर्कल बिना सहीशिवाय पैसे देत नाही, मग कोणत्या सर्कलला या प्रकरणात मागितलं का?
हा मग बरोबर बोल ना तू.
आज ही प्रकरण आहे, ही सर्कलची सही घेऊन उत्पन्नाचा दाखला सबमिट करायचा म्हणते, 500 रुपये ह्याला जातात का?
अरे तुझ्यावर मी काय म्हणतो, आपण घेतले ना तर नाही घेतले तर दिले कोणाला? हा तुझी तुझी पगार मला एवढी पडती, वरचे पैसे कुठे गेले सांग ना.
का हो? मला एक सांगा, आता ही एक ही ताई म्हणली 3000, आता ही जर जाऊ दे, आज ही म्हातारा म्हातारी बघा, ही म्हातारा म्हातारी म्हणती 4000 दोघाचे जाते कुठे?
हा बरोबर आहे की. हा हा ही 4000, ही 4000, ही 4000, 4000. अरे पण जात मी काय म्हणतो, हे बघ तुझा एवढा काय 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 एवढा खर्च करून मॅडम एवढे पैसे वर मी ह्याला देतो, ते नाव सांग ना तू, गैरसमज निघेल ना.
दोघाचे गेले 2000 रुपये या प्रकरणाला गेले कुठे? सांगा नाव, का नाव सांगायची नाही ती? का बरं मी पुढे सांगेन मग सांगेन म्हणजे मग अधिकाऱ्याच्याच नावाखाली ही माणूस पैसे घेत आहे.
मग अधिकारी अधिकारी नावाखाली तू घेतो पैसे, मग असं सांग ना.
काय समजायचं ते समजा.
अधिकार समजायचं नाही हे पा
हा
आणि मला माहिती आहे कोणत्या गोष्टीमुळे काय
सगळ्याला. नाही नाही, कोणत्या गोष्टीमुळे
काय करायचे
तुम्हाला बोलायचं.
काय होत आहे नाही, कोणत्या गोष्टीमुळे सांगायचं, मग कोण पैसे घेत ते सांगायचं सांगायचं.
प्रश्न त्याचा नसतोय.
ह्या लोकांना ह्या पा ही एजंट लोक काय करते चांगलं माहिती मला.
आता ही समजा प्रकरण आहे. आता या प्रकरणाचं फक्त आणि फक्त काय सर्कलची चौकशी राहिलेली आहे. सर्कल चौकशी राहिल्यानंतर काय करावं लागतं की ऑनलाईनला सबमिट करायचं.
होय की मग?
आता ह्यानी ह्यांच्याकडनं ही 500ची नोट कशाला घेतली आहे की सर्कल चौकशी बरोबर मॅडमची सही घ्यायची आणि मला ऑनलाईन सबमिट करावं लागेल. मग सही घ्यायला मॅडमनी ह्यांना पैसे मागितलं असं त्यांचं म्हणणं आहे. मग ह्यांनी सांगावं की सर्कल लोक तुम्हाला पैसे मागतात, तलाठी लोक उत्पन्नाचा दाखला द्यायला पैसे, आम्ही बोलू तुम्ही सेफ राहा. बरं 2000 रुपये, 2000 रुपये ह्यांनी ह्या दोघं म्हातारा म्हातारी बघाई हे मरायला टेकलेले आहेत. उद्या ह्यांना पगार सुद्धा खायला भेटेल का नाही सांगता येत नाही. आज यांनी प्रकरण द्यायची, 4-4 हजार रुपये हे एजंटच्या मड्यावर दाखवायची. आणि ही लोक तुम्ही आज इथं कशाला आलाव, कशाला आलाव, विचारायला आलाव, चौकशी करायला आलाव? हा बघा तुम्ही काय कशाला आलाव आज? चौकशी करायला आलाव. हा म्हणजे तुम्ही किती हजार रुपये खर्च केला प्रकरणाला? काय म्हणलं ही कवा होईल म्हणलं?
महिन्यात होतं म्हणलं तिथं मी दाखल केली महिन्यात.
हा बर बर ठीक आहे. पगार काय वरून मीटिंग होईल तेव्हा होईल, वरून मीटिंग होतील तेव्हा होईल यांचं म्हणणं आहे. पण 4-4 हजार रुपये कशाला लागते तर आम्हाला दाखवून द्यायचं. आज 50 रुपयाचा सर फॉर्म भेटतो, 50 रुपयाचा फॉर्म भेटला घेतला तर लिहून घेतला तर 50 रुपये लिहायला जातील. हा उत्पन्नाचा दाखला तलाठी तसाच देतात, सर्कल चौकशी तशीच भेटते, फक्त ऑनलाईन करायला 100-150 रुपये खर्च आहे. पुन्हा सबमिट करायचं ऑनलाईनला 100 आहे. सांगा 2000 रुपये 4000 रुपये खर्च गेला कशाला? कुठं खर्च केला मला दाखवा. जर तलाठी सर्कलच्या सही जरी पैसे मागत असतील तर बरं धरू 100-100 रुपये. ऑनलाईन फॉर्म करायला, ऑनलाईन प्रकरण करायला 100 रुपये धरू, ऍफिडेविट करायला 100 रुपये धरू, 500 रुपये खर्च झाला. मग सर्कल चौकशी सगळ्यात 500 रुपये लय झालं नेसलं. मी म्हणत नाही खर्च होत नाही, पण सगळं जर प्रकरण लिहायचं करायचं म्हणलं तर 500 रुपयाच्या आतनं बाहेर प्रकरण होत आहे.
500-600 रुपये होतात, 500 रुपयापर्यंत, 500 रुपयापर्यंत.
किती होत आहे ना? मग 500 रुपये होत असले 3000 5000 कशाला लागतं द्यायला?
500-600 धरले त्याची एक आपले 100-200 झाले त्याचे.
दिवसाचा ह्या एजंट लोकांनी एक प्रकरण जर केलं तर 2,500-3,000 रुपयाला घटायची.
तू 200-300 तुझे घे.
कशासाठी? का त्यांच्या घरी आया बहिणी नाहीत का? आजी म्हातारी कोतारी आज इथं कोणी मुलगा मुलगी सांभाळतो शासनाच्या अधिकार नियमानं यांचा हक्क आहे म्हणून इथं प्रकरण करायला आली.
बरोबर आहे की?
आणि संजय गांधी ऑफिसचं श्रावण बाळाचं जर प्रकरण करायचं असेल तर या म्हाताऱ्या लोकांना, या विधवा महिलांना इथं एजंट लोकांना बळी पडावं लागतं. तात्काळ तहसीलदार साहेबांनी यांच्यावर कारवाई करी आणि आजूबाजूला जी एजंट लोकांचा सुळसुळाट आहे हा तात्काळ बंद करावा. आणि संबंधित जी महाई सेवा केंद्र आहे त्यांच्याकडून किंवा त्यांच्या संबंधित कोण असेल त्यांना फॉर्म भराया भरून या योजनेचा लाभ ह्यांनी द्यायला सहकार्य करावं एवढी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
या ॲफिडेविटला पण जरा पैसे जास्त घेतात मॅडम, बरं का? हे माही सेवा केंद्रामध्ये, हे सेवा केंद्रामध्ये प्रायव्हेट 250 रुपये घेतात एका ॲफिडेविटला.
नाही आता सेतूचं बी म्हटलं की करू दे की. थांबा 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 जरा थांबा. निलेश पोरा कागद आणा एक.